वाजले सकाळचे, आता वाजले सकाळचे 9. बाबा गेलेत कामाला आणि आज आहे बाबांचा सरप्राईज, म्हणजे सरप्राईज बोलते, आज आहे बाबांचा वाढदिवस. आणि मी त्यांना सकाळी विश नाही केलं, तर आम्हाला माहिती आहे त्यांचा बड्डे. आम्ही करतो सरप्राईज प्लॅन त्यांना, म्हणजे सरप्राईज प्लॅन त्यांना असं दाखवतो की बाबा आम्हाला माहिती नाही तुमचा बड्डे वगैरे, आणि त्यांना रात्री सरप्राईज देणार आहे. ते सकाळी लवकर पण उठलेले खास की आम्ही त्यांना विश करू, मग हे होईल ते होईल असं काहीतरी होईल त्यांना वाटलेलं, पण तसं काहीच नाही झालं. आम्ही त्यांना विश नाही केलं, जन्मूनच नाही केलं सरप्राईज द्यायचं त्यांना रात्री म्हणून, कारण की बाप्पा गोळ्या विसरून गेले ना घरीच. मम्मी बोलली की गोळ्या नेल्या नाही म्हणून, म्हणून मीच पप्पांना फोन केला होता एकदा. 9 वाजलेत, आता रात्री त्यांना सरप्राईज देईन cake आणायच्या वेळेस. भावाला शाळेत वह्या घ्यायला, कारण की तुम्हाला जसं की मी काल सांगितलं की आमचा पेपर कॅन्सल झाला आहे गणिताचा, सायन्सचा. मग आता गणिताच्या वह्या तर घेतल्याच पाहिजेत ना. अरे यार, सगळं एकावर एक टाकून ठेवले. हा बघा, एक भेटलं मॅथ्स 1. आता पुस्तक. मित्रांनो, मी फक्त बघा इथं कचरा कसं ठेवलं आहे आम्ही सगळं. आई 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 आई. हां, पार्ट 1. चला, काम झालं. हे 2 घेऊन जायचं आपल्याला घरी, बाकीचं ठेवतो. हां, याचं पण काढायचं आहे ना कोमलचं. आता कळणार कसं कोमलचं काय आहे? हे सांगायचं आहे. हे काय आहे? इंग्लिश हे नाही, थांबा. चला आता मित्रांनो, मी हिचे पण वह्या काढतो पटकन आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, तुम्ही एकदा फक्त बाहेरचं वातावरण बघा, तसं पावसाचं वातावरण झालं आहे पूर्ण, पण पाऊस तर काय पडत नाही बाबा. कितीतरी दिवस झाले पाऊस पडला नाही. पावसाचं वातावरण झालं पण पाऊस काय पडला नाही. आणि सध्या मी चाललो आहे माऊली चौकात, म्हणजे कोमलच्या इथं तिला वह्या द्यायला. बसले मस्त की इथं अभ्यासाला आतमध्ये येऊन पंखा बंद केला आहे, कारण की मग आवाज येतो ना पंख्याचा वेगळा खरखर. आणि बाहेर आले मस्त खतरनाक वालं वादळ, वादळ नाही पाऊस बोलता येईल. हवा सुटलेली मागाशी नाही जोराची, म्हणून खिडक्या बंद केल्या त्या. म्हणून मागाशी खिडक्या बंद केली, तर इथून थोडीशी उघडली का आता हवा यावी, पंखा बंद केला तर गरम नको व्हायला म्हणून. ते आता गणिताचा अभ्यास करतो, अभ्यासासाठी आणलं आहे तर अभ्यासाला तर केलंच पाहिजे ना. तेच मागासपासून पहिला एक प्रॅक्टिस सेट सोडवून झाला आहे माझा, ते तर सगळे सोडवते पटापटा पुढं पुढं. 2 धडे आहेत एकूण. चला पटापट सोडवतो, अभ्यास करतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आता मी निघालो cake आणायला, पण केकची दुकानं बंद आहेत. घरातल्यांना फोन करतो आणि घरातले फोन पण नाही उचलत माझा. आता मी होतो जायला क्लाससाठी रेडी. आणि आमच्यासोबत झाला एक खतरनाकवाला पोपट. म्हणजे आईने आहे ना घरातले फोन नव्हते उचलत, म्हणून मी आईला फोन केला आणि बोललो बाबा घरी फोन कर, बघ तुझा फोन उचलते का मम्मी. मम्मीला फोन केला, आईला बोललो की मी cake आणायला चाललो आहे. आणि आईने पप्पांना फोन करून सगळं सरप्राईज खराब केलं. म्हणजे आईने पप्पांना फोन केला आणि विश केला आणि बोलली त्र्यंबक गेलाय cake आणायला.
सगळा प्लॅन पोपट झाला आमचा, सगळा पोपट. आज जेवणाला आहे बाबांचा बड्डे स्पेशल म्हणजे डाळ, दम आलू, पापड, लोणचं आणि चपाती माझ्यासाठी खास, कारण की मी हे खात नाही पुरी. पप्पांच्या बड्डेसाठी मस्त सूट कोट वगैरे घातलाय, कोट वगैरे घातलाय मस्त आणि खाली ते हर्षद आहे. काय सांगू आता. त्यांना cake वगैरे आणून ठेवलाय बाहेर. हे कॅन्डल, cake तर अजूनपर्यंत मी पण नाही बघितला आहे कोणता आहे.
पण देवाचं मम्मीचं ना हे असते झोप आले.
मला काय वेगळं आहे वय, माझं झोपेतून उठवलंय.
हे बघ, काय बोलायचं कसला cake आहे?
सरप्राईज आहे.
मेणबत्तीवर काय लावणार का?
नाही नाही, मेन मध्ये तर मेन आहे. काय लिहिलंय वा बघा मित्रांनो. आणि हे हॅपी बर्थडेचं बॅनर मोठाच्या मोठा, हा मम्मीच्या बर्थडेसाठी आणलेला, आता पप्पांच्या बर्थडेला पण लावला. गरम लय होते खरं सांगतो, मी एवढा थकलेलो ना 10 वाजता, मी 10 वाजता आतमध्ये जाऊन झोपलेलो, जेवून गोळ्या खाऊन. मम्मी बोलली झोपू नको, पण मी आडवा पडलेलो. मला अर्धवट झोपेतून झोप लागते पण जाग पण येते, आणि मम्मीने येऊन उठवलं.
साखर नको. झालं काय? हे काढू काय? अण्णा थोडं पाठी सरका. तर मग बघून द्या.
भरोसा नाही यांचा, cake खात बसतील रात्रभर.
बाकी.
थांबा जरा. मित्रांनो, cake वगैरे कापलाय, मस्त हॅपी बर्थडे केलं, पप्पाचा हॅपी बर्थडे केला. काय आता आता झोपायची तयारी आहे. कपडे पण बदलले, मी शर्ट घातलेलं आणि खालती खूप दिवसानंतर ही ट्रॅक पण घातली, कारण की मला छोटी होते म्हणून मला काय घालायला नव्हतं, काहीतरी घालायचं म्हणून मी आपलं घातलं खालती ब्लॅक आणि वरती ते ब्लॅक शर्ट घातलेलं. मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेट वगैरे केला आहे. लाईट पंखे सगळं बंद करतो. हा दरवाजा लॉक करून घेतो पटकन. नाही, लॉक वगैरे नाही दाखवत. आणि आज तारीख काय आहे बरं? आज तारीख, अरे आज तारीख आहे 26. उद्या पेपर, 2 तारखेला पेपर संपणार, म्हणजे आमचे पेपर संपणार आहेत मंगळवारी. मंगळवारी पेपर संपणार. खरं तर पप्पांचा बड्डे ना अंगारक चतुर्थीला असतो, परंतु ओ आज छत्रपती शाहू महाराज जयंती पण आहे. पप्पांचा बड्डे ह्या तिथीला असतो 25 तारखेच्या, पण तारीख 26 आहे. जेव्हा त्यांचा जन्म झाला होता तेव्हा 26 तारीख होती आणि चतुर्थी होती. माझा शब्द प्रनाऊन्स करायला त्रास होतो. सोडा, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर असा हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.